उत्तर प्रदेशच्या Prayagraj येथे महाकुंभला सुरुवात झाली असून जगभरातून भाविक या ठिकाणी येत आहेत. तब्बल चाळीस कोटी भाविक महाकुंभला उपस्थित असण्याची शक्यता आहे. Hindu बांधव वाजत गाजत अगदी जल्लोष करत महाकुंभासाठी निघताना दिसत आहेत. त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद यावेळी पाहायला मिळतोय. मात्र अशातच काही जिहादी वृत्तीच्या समाजकंटकांकडून महाकुंभला जाणाऱ्या रेल्वेवर दगडफेक झाल्याची घटना Jalgaon मध्ये घडली आहे. सुदैवाने जीवितहानी झाली नसली तरी अशा हिंदूंच्या सण उत्सवादरम्यान सामान्य नागरिकांवर, भाविकांवर हल्ले करणाऱ्या हल्लेखोरांवर कडक कारवाई करणे आज गरजेचं झालंय. नेमकं काय घडलं जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेरावर आहेत रिद्धेश कदम. Kumbhmela साठी देश विदेशातून भाविक मोठ्या संख्येने येत आहेत. Maharashtra तूनही अनेक भाविक Prayagraj येथे जात असून या ठिकाणी विशेष Railway गाड्यांची व्यवस्था करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार Surat हून छपराकडे जाणाऱ्या ताप्ती गंगा एक्सप्रेसवर Jalgaon येथे दगडफेक झाली. Surat च्या Udhana Railway स्थानकावरून ही Railway निघाली. या रेल्वेतून Mahakumbhmela पूर्वी मोठ्या संख्येने भाविक हे अमृत स्नानासाठी Surat हून निघाले होते. झालेल्या दगडफेकीत रेल्वेच्या बी सिक्स कोचच्या काचा फुटल्या आहेत. या डब्यात पाच मुले, सहा वृद्ध, तेरा महिला आणि बारा पुरुष होते. त्या व्यतिरिक्त या गाडीत सुमारे पंचेचाळीस टक्के लोक हे महाकुंभाला जात असल्याची माहिती आहे. या प्रकरणी पोलिसांनी एका अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे. तरी महाकुंभासाठी निघणाऱ्या प्रत्येक रेल्वेला सुरक्षा पुरवण्याचे आवाहन प्रवाशांकडून सध्या होत आहे. यापूर्वी Jalgaon मध्येच भुसावळ नंदुरबार पॅसेंजरवर अशीच दगडफेक झाली होती. रेल्वेची साखळी खेचून सुमारे अर्धा तास Railway थांबवून तिच्यावर काही अज्ञातांनी दगडफेक केली होती. दिनांक बारा जुलै दोन हजार चोवीस दरम्यान सायंकाळी अमळनेर जवळ हा संपूर्ण प्रकार घडला होता. धार येथील टेकडीवर उरूस असल्याने हजारो लोक या ठिकाणी जमले होते. सुदैवाने रेल्वेतील कोणत्याही प्रवाशाला दुखापत झाली नव्हती. मात्र घटनेचा थरकाप उडवणारा व्हिडिओ सोशल मीडियावर तेव्हा चांगलाच व्हायरल होत होता. खलिस्तानी दहशतवादी गुरपतवंत सिंग पन्नूनेही महाकुंभादरम्यान खलिस्तानी दहशतवादी हल्ला करणार असल्याची धमकी एका व्हिडिओद्वारे दिली होती. मात्र पन्नूने महाकुंभात शिरण्याचे धाडस केल्यास त्याला बदडून बदडून पळून लावले जाईल असं कडक प्रत्युत्तर आखाडा परिषदेकडून देण्यात आलं होतं. मधल्या काळात Kumbhmela साठी वापरली जाणारी जागा ही वक्फच्या मालकीची असल्याचा दावाही अखिल भारतीय मुस्लिम जमातचे मौलाना शहाबुद्दीन रझवी बरेलवी यांनी केला होता. मात्र या विरोधातही संत महंतांनी जोरदार टीका केली असली तरी असे विधान करणे हे मूर्खपणाचे असल्याचे काशी ज्ञानवापी प्रकरणातील मुस्लिम पक्ष अंजुमन अरेंजमेंट मशीदचे संयुक्त सचिव मोहम्मद यासीन यांनी म्हटलंय. त्यामुळे महाकुंभाला गालबोट लावण्याचा प्रकार हा असो किंवा Hindu सण उत्सवादरम्यान हिंदूंवर हल्ले करणारे जिहादी यांच्यावर त्वरित कारवाई करणे आज आवश्यक आहे. यावर तुमचं मत काय हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.